इकडे बी दिला आहे त्याचा.
Halophilic salt tolerant bacteria, ICAR मान्यता प्राप्त आहे, लखनौ.
ICARचं मान्यता प्राप्त आहे त्याला.
शेफवेल.
हे जैविक बुरशीनाशक म्हणून काम करते. ज्या जमिनीमधल्या वाईट बुरशी आहे त्यांना हे संपवण्याचं काम करेल, म्हणजे जैविक बुरशीनाशक. आता याच्यामुळं काय होणार आहे की रोगांचा अटकाव होण्यास मदत होणार आहे, रोग थांबवण्यास मदत होणार आहे. जसं की करपा रोग आहे, करपा रोग आल्यावरती आपल्याला फवारणी करावी लागते, मग तो येऊच नये त्याच्यासाठी आपण हे जैविक बुरशीनाशक त्या ठिकाणी याच्यासोबत सोडतो. मग हे सगळं आपण सोडत असताना कशाच्या सोबत सोडलं आहे आपण हे?
गुळाच्या.
गुळाच्या माध्यमातून. कारण या सगळ्या ज्या बॅक्टेरिया आहे, हे सर्व जीवाणू आहे, ते फास्ट ॲक्टिव्ह होतील, त्यांचं ते खाद्य असतं, त्याच्यासाठी आपण तो गुळ त्या ठिकाणी सोडला.
तर मी ताकाच्या माध्यमातून सोडलं.
ताक बी सोडू शकतो आपण, ताक बी एक चांगलं माध्यम आहे.